सध्या आमरसाचे दिवस आहेत, त्यामुळे आमरस खाण्यासाठी कोणाला आवडत नसेल असा शोधूनही सापडणार नाही की एखादा सोडला तर बरेच जणांना आमरस सोबत चपाती, पुरी, पुरणपोळी हे असे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो. आमरस पिवळा, बटाट्या भाजी, पुरी, भजे, कुरडई असा मेनू हा या दिवसात अनेकांकडे असतोच. आमरस बनवल्यानंतर काही वेळातच तो काळा होतो आणि पुऱ्या तळताना छान टम्म फुगलेल्याही होतात, पण काही वेळातच त्या मऊ पडून त्याचा फुगीरपणा जो असतो तो निघून जातो. तर असं होऊ नये आणि अगदी गार झाल्यानंतरही पुऱ्या टम्म फुगलेल्या असाव्यात यासाठी मी पुऱ्या करताना काही सोप्या ट्रिक्स या मी शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तर आता ही पुरी तुम्ही पाहू शकता, मी या पुरीला 2 ते 3 वेळा बोटाने आत दाबून घेतलं, पुन्हा ती पुरी आपल्या जागेवर येते. छान चेंडूसारखी गरगरीत ही आपली पुरी बनून तयार होते. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण पुरीची तयारी करून घेऊयात. पुरी बनवण्यासाठी मैद्याचा वापर केला जातो, पण आज आपण तसं न करता इथे आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून बारीक रवा घालून घेऊयात. बरोबर 2 कप गव्हाच्या पिठासाठी 2 टेबलस्पून आपल्याला बारीक रवा घालून घ्यायचा आहे. आता त्यासोबतच मी इथे 1 टेबलस्पून बेसनचं पीठ घालून घेतलं आहे. सोबतच चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घालून घेतली आहे. आता 2 कप गव्हाच्या पिठासाठी 2 चमचे तेल कडकडीत तापलं की पिठाला व्यवस्थित लावून घेऊयात. हे तेलाचं मोहन यावर घालायचं आणि याला सुरुवातीला चमच्याने आपण मिक्स करून घेऊयात आणि नंतर हाताने तेलाचं मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घेऊयात, म्हणजे पुरी तळल्यानंतर एकसंघ रंगाची तळली जाईल. यामध्ये रवा घातला आहे त्यामुळे पुरी जास्त वेळ टम्म फुगलेली राहते. बेसन घातल्यामुळे पुरीला छान खुसखुशीतपणा येतो आणि रंग छान येतो. साखरेमुळे सुद्धा पुरीला रंग असा छान येतो, गोल्डन ब्राऊन होण्यास मदत होते. तर तेल चांगलं चोळून झाल्यानंतर आता याला फक्त भिजून घेऊयात. इथे मी पीठ मळून घेण्यासाठी ज्या कपाने मी पीठ घेतलं आहे त्याच कपाच्या मापाने मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याचा अंदाज घेत पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण रवा घातला आहे यामुळे कणिक जास्त घट्ट न मळता आपल्याला नेहमी आपण चपाती कशी कणिक मळतो तशी न करता थोडीशी आपल्याला घट्ट आणि सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. यामुळे व्यवस्थित रवा भिजला जाईल. आता मी इथे बरोबर 1 कप पाणी इथे वापरलेलं आहे. तर बघा इथे आता व्यवस्थित आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याला 20 ते 25 मिनिटांकरिता असंच झाकून ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूयात.
तर आमरस बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 5 मध्यम आकाराचे आंबे. हे आंबे हापूस आहेत. याऐवजी तुम्ही कोणताही आंबा घेतला तरीही चालेल. हे आंबे थंडगार पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवून द्यायचे आहे. इथे मी फ्रीजचं पाणी वापरलेलं आहे. या पद्धतीने आंबा भिजून ठेवला की मग त्यातली जी हीट आहे किंवा गरमी आहे ती कमी होते आणि यावरील चीक किंवा औषधी फवारणी केलेली असेल तर ती या पाण्यामध्ये निघून जाईल. तर बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये आंबा हा बादला जातो, तर असं होऊ नये तर काय करायचं आहे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आंबा खाण्या अगोदर असू दे किंवा आमरस करायचा असू दे तरीसुद्धा आपल्याला आंबा 15 मिनिटं भिजून घ्यायचा आहे किंवा तासभर पाण्यामध्ये ठेवून तुम्ही आंबा खाण्यासाठी घेऊ शकता. तर आता इथे 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. मी आंबे आधी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मी कोरड्या कापड्याने हे व्यवस्थित पुसून घेत आहे. तर हे आता आंबे आपले मस्त आमरस करण्यासाठी तयार आहेत. आमरस करण्याआधी आंब्याचा जो देठ आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यामध्ये जो चीक असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता या पद्धतीने मी 4 भागामध्ये हा आंबा कट करून घेत आहे. या पद्धतीने मी आंबा कट करून घेतला आहे. आता मी इथे एका चाळणीच्या साहाय्याने हा आंबा किसून घेणार आहे. त्यामुळे आपला हा आमरस एक संघ तयार होईल. जरासुद्धा आपल्याला मेहनत न घेता आंब्याचा आमरस तयार होतो आणि या सालीचा गर देखील काढण्याची गरज लागत नाही. तुमच्याकडे जर या पद्धतीची चाळणी नसेल तर तुम्ही पिठाची तारेची चाळणी घ्या किंवा तुम्ही पुरणाची आपली जी चाळणी असते ती देखील घेतली तरीही चालेल. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये जर आमरस बनवून घेत असाल तर आमरस ठेवताना तुम्हाला एखादं काचेचं भांडं किंवा चिनी मातीचं भांडं वापरायचं आहे. यामुळे आपला आमरस जो आहे तो काळा पडणार नाही. आमरसचा संपर्क स्टीलच्या भांड्यासोबत येत नाही आणि यामुळे आपला आमरस लवकर काळा पडणार नाही. तर बघा, तुम्ही पाहिलं असेल की आंब्याच्या फोडीचा जो गर आहे तो अगदी सहजतेने निघालेला आहे. आणि सेम याच पद्धतीने आपल्या आंब्याची जो बाठा, कोय जे तुम्ही बोलत असाल त्याचाही गाभा याच पद्धतीने चाळणीवरती घासून घ्यायचा आहे. बघा, जरा आंब्याचा जो गर आहे तो थोडासुद्धा आपला वाया जाणार नाही. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये आपल्याला आंबा हा बाधतो. आपण जो देठ काढल्यानंतर नेहमी काय करतो की आंबा संपूर्णपणे असा दाबून घेतो, छान असा मौसूद करतो आणि मग यामधला गर आपण पिळून काढतो. पण अशा वेळेस काय होतं ना, आंबा आतमधून खराब झालेला आहे का नाही, किडलेला आहे हे आपल्याला समजत नाही.
आणि ह्या आंब्याचा गर चांगल्या आंब्याच्या गरामध्ये गर मिक्स होऊन जातो. मग असं व्हायला नको म्हणून मला तरी पर्सनली असं वाटतं की किचकट आहे आणि वेळ खाऊ ही प्रोसेस आहे, म्हणून सगळ्यात आधी तर आपल्याला हे आंबे रेग्युलरपणे कट करून घ्यायचे आहे. तर इथे मी आता थोडंसं पाण्याचा वापर करून ही चाळणीसुद्धा यामध्ये मी धुवून घेत आहे. तर बघा, ही चाळणी धुवून घेत असताना आंब्यातील जो केसरचा भाग असतो तो बघा असा व्यवस्थित वेगळा झालेला आहे. आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर मिक्सरवरती फिरवून घेतो तेव्हा हा भाग आपला वेगळा होत नाही, तो आपल्या आंब्याच्या रसामध्ये येतो. आता आपण जुन्या पद्धतीने आंब्याच्या या साली आणि कोय जी आहे ते आपण थोड्याशा माठ्यातल्या पाण्याने, फ्रीजच्या पाण्याने धुवून घेऊया. असं केल्यामुळे सालीमध्ये सुद्धा पोषक जे घटक आहेत ते चोळून धुतल्यामुळे ते देखील पाण्यामध्ये निघून येतील आणि त्यासोबत आपला हा आमरस काळा पडणार नाही, कारण या सालीमध्ये अँटीऑक्सिडंट प्रमाणामध्ये असतात. तर हे बघा, छान असा आपला हा दाटसर असा आमरस बनून तयार आहे. यामध्ये थोडंही आपण पाणी घातलेलं नाहीये, पण आता हे जे आपण सालीचं आणि जे कोयचं पाणी काढून घेतलं होतं ते यामध्ये आता आपण काढून घेऊयात. आता यामध्ये जर तुम्हाला यामध्ये या स्टेजवरती वेलची पूड घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. यामध्ये मी वेलची पूड घातलेली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेलची पूड घातली तरीही चालेल. आणि सोबतच आंब्याच्या गोडीनुसार यामध्ये साखर घाला. तर इथे मी 4 टेबलस्पून इतकं इथे मी साखर घालून घेणार आहे. तर बघा, आपण हा आमरस दूध न घालता तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या या आमरसाचा रंग आणि याचं टेक्स्चर जे आहे, सोबतच यावरील जी चकाकीसुद्धा आहे किती छान दिसत आहे. तर या टिप्स वापरून तुम्ही आमरस नक्की बनवा. आता आमरस काळा पडण्याचं मुख्य कारण म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आमरस काढल्यानंतर आमरस जो आहे तो स्टीलच्या भांड्यामध्ये न ठेवता तो एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा आहे. आणि दुसरं म्हणजे फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवत असाल तो असा ओपन ठेवायचा नाही. आमरस नेहमी झाकून ठेवायचा आहे काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्येच. आता आपण पुरी बघूयात. आता पुरीचं जे पीठ आहे छान असं 15 ते 20 मिनटं छान भिजलं गेलेलं आहे. आता आपण पुऱ्या साधारणपणे पोळपाटावर लाटून घेतो. तर या पोळपाटाला आपण आधी लाटण्याला सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घेऊया. साधारण 3 ते 4 पुऱ्या झाल्यावर पुन्हा पोळपाटाला तेल लावून घ्या आणि पुऱ्या पुन्हा लाटून घ्यायच्या आहेत. तर हे पुरीचं पीठ मी हातावरती थोडंसं मळून घेतलं आणि नंतर आता ही पुरी झटपट होण्यासाठी मी इथे एक मोठा उंडा घेतलेला आहे आणि या उंडा मी हा व्यवस्थित हा लाटून पूर्ण मोठी अशी पोळी करून घेणार आहे. या पद्धतीने जर आपण अशी मोठी पोळी लाटून घेतली की पुऱ्या आपल्या झटपट अशा तयार होतात. फक्त लाटताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की संपूर्ण एकसारखी अशी ही पोळी लाटली गेली पाहिजे, अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे.
आणि पोळी लाटताना अजिबात आपल्याला पिठाचा इथे वापर करायचा नाहीये. आता ही चपाती व्यवस्थित लाटली गेलेली आहे. आता मी या वाटीने याला पुरीचा आकार देणार आहे. ही वाटी मी इथे मध्यम आकाराची घेतलेली आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल फक्त त्याच्या कडा व्यवस्थित अशा कारी असल्या पाहिजेत, असं जेणेकरून पुरी कट व्यवस्थित होईल. तर या पद्धतीने इथे आता आपल्या एकाच वेळेला 7 पुऱ्या तयार आहेत. तर ही पद्धत ही पटकन आणि झटपट आहे. जर तुम्हाला थोडी पुरी कुठे जाड वाटत असेल तर थोडी पुरी तुम्ही लाटून घेतली तरीही चालेल. तर बघा या पद्धतीने आपली ही पुरी एकसारखी अशी या पद्धतीने एवढ्या थिकनेसवरती मी पुरी लाटून घेतलेली आहे. आता या पुऱ्या लाटून झाल्यानंतर तेलात सोडण्या अगोदर तेल व्यवस्थित तापलेलं आहे की नाही हे अंदाज आपल्याला आधी घ्यायचा आहे. तर पुरी काढून ठेवण्यासाठी इथे मी साईडला या प्रकारची चाळणी घेतलेली आहे. या चाळणीमध्ये मी या पुऱ्या काढून घेणार आहे. आता पुरी तळत असताना तेल नेहमी व्यवस्थित गरम असायला पाहिजे, जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मध्यम करून तेलामध्ये पुरी सोडून तळून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरीसारखी उलटी पलटी करून तळायची नाही. झारा पुरीवरती असा दाबून घेतला की पुरी लगेचच चटकन अशी वर येते. तर बघा तुम्ही पाहू शकता पुरी छान तळली गेलेली आहे आणि ही पुरी बऱ्याच वेळ ही अशीच राहते, कारण आपण यामध्ये जो रवा घातलाय तो यामुळे ही पुरी अशीच छान अशी टम्म फुगलेली राहते. तर तुम्ही बघू शकत असाल आपली ही पुरी तेलात टाकताच आपणहूनच ही पलटी मारते. तर या पद्धतीने आपल्या ह्या पुऱ्या छान अशा टमटमीत चेंडूसारख्या गोल गरगरीत तयार होतात. आता समजा जर थोड्या वेळाने कढईतून धूर असा यायला लागतो आणि आपण आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या तळत असताना आपल्याला जाणवतंही पुऱ्या पटकन ब्राऊन व्हायला लागतात. अशा वेळेस आपण काय करायचं, गॅस सरळ बंद करायचा आणि नंतर थोड्या वेळाने गॅस पुन्हा चालवून पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पुऱ्या लाटून करत असाल 5 ते 6 पुऱ्या लाटून ठेवा आणि दुसरीकडे तेल चांगलं तापू द्या. तसेच पुरी खूप पातळ किंवा जाड ही अशी करायची नाही, मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची. तुम्हाला जर छान गोल गरगरीत आकार हवा असेल तर मी या केलेल्या या पद्धतीने पटापट करायच्या असतील तर सरळ मोठी चपाती लाटायची आणि वाटीच्या किंवा एखाद्याच्या झाकणाने पुरीचा आकार गोल कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपल्या या पुऱ्या झटपट तयार होतात. पुरी तळल्यानंतर बऱ्याच जणी पेपरमध्ये किंवा नॅपकिन, वर्तमानपत्रावर पुऱ्या काढतात, तर पुऱ्यामधील तेल शोषलं जावं हा त्यांचा उद्देश असतो.
पण असं केल्यामुळे पुऱ्या मऊ पडतात. वर्तमानपत्र, पेपर, नॅपकिनमुळे यांच्यातला जो कुरकुरीतपणा असतो तो शोषून कमी होतो. त्यामुळे पुऱ्या कधीच अशा या पद्धतीने ठेवायच्या नाहीत. तर इथे मी बघा साईडलाच इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवून घेतलेली आहे. त्यावरती तळलेल्या पुऱ्या काढून घेतल्या की जास्तीचं जे तेल आहे ते निथळून खालच्या भांड्यामध्ये येतं, किंवा तुम्ही दुरडी घेतली तरीही चालेल. तर आता मी इथे सर्व पुऱ्या याच पद्धतीने तळून घेणार आहे. या पुऱ्या तळून एकमेकावरती जरी ठेवल्या तरी त्या दबल्या जाणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्या या पुऱ्या छान अशा टम्म गरगरीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर बघा मी इथे पुरी बोटाने दाबत आहे तर ही पुरी पुन्हा याचा आकार घेते आणि अशी पुरी फुगून वर येते. अशी आपली ही पुरी सगळ्या बाजूने छान अशी tamm fuleli puri तयार केलेली आहे. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता आता या आमरसमधील साखरसुद्धा छान विरघळली गेलेली आहे. आता मी तुम्हाला डिश सर्व करून दाखवते. तर अशा या पद्धतीने आपली आमरसपुरी तयार आहे. आता ही आमरसपुरी जर तुम्हाला एकदम चिल्ड अशी खायला आवडत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये साधारणतः अर्धा पाऊण तास ठेवा आणि नंतर तुम्ही ही आमरस आणि पुरी सोबत तुम्ही लगेचच खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. आणि Reshu's recipe channel and व्लॉगवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर Reshu's recipe channel and व्लॉगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. तर आमरस बनवताना लागणाऱ्या टिप्स आणि सोबतच इथे मी पुरी बनवण्यासाठी ज्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. आणि अशी आशा करते की आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि टिप्स पण आजच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये आवडल्या असतील. तर भेटूयात अशा छानशा नवीन अशा एखाद्या रेसिपीसोबत. Bye bye.